Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. मी Amar Jadhav, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आजच्या भागामध्ये गीता आणि गीतेतील महत्त्वाचे श्लोक याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण संत ज्ञानेश्वर माऊली यांनी एक सुंदर अशी ओवी गीतेबद्दल लिहिलेली आहे, ते आपण पाहू. म्हणून मने काय वाचा, म्हणून मने काय वाचा, तो सेवक होईल इयेचा, तो सेवक होईल इयेचा, जो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करेल. या ओवीच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जर तुम्ही अंतकरणातून मन काया वाचा आणि आपल्या मनाने जर या गीतेचे जर सेवक जर झालात तर तुम्ही त्या स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती राजा होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखणार नाही. त्यामुळेच आपण गीतेचा अभ्यास आणि गीतेचं चिंतन मनन नक्कीच केलं पाहिजे. तर आजच्या या भागामध्ये आपण गीतेमध्ये परमेश्वराने ही सृष्टी कशी निर्माण केलेली आहे आणि परमेश्वराच्या किती प्रकारच्या प्रकृती आहेत त्याबद्दल आपण आजच्या या भागामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. जर आपण पाहिलं तर गीतेमधला जो अध्याय 15 आहे त्याच्यामधला जे सातवा जो श्लोक आहे आणि तसेच सातव्या अध्यायामधला पाचवा श्लोक, ह्या दोन्हीचा आपण थोडंसं मिश्रण करून आपण पाहूया की नेमकं परमेश्वर काय म्हणतात. तर श्लोक असा आहे की मम वांशु जीवलोके, मम वांशु जीवलोके जीवभूत सनातन, मनषष्ठानि इंद्रियाणि, मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. मम वांशु जीवलोके म्हणजे ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, म्हणजे जीवलोके म्हणजे एक प्रकारची भौतिक प्रकृती आहे. त्या भौतिक प्रकृतीमध्ये जीवभूत असलेला सनातन, सनातन चिरकाळ म्हणजे कधीच न मरणारा सनातन अंश जो आहे, मनषष्ठाने इंद्रियाने म्हणजे इंद्रिया रूप म्हणजे आपलं जे शरीर आहे, आपले शरीर आहे त्या शरीरामध्ये असलेला हा चेतन हा भाग म्हणजे आपला आत्मा इंद्रियासहित तो आपल्या शरीरामध्ये स्थित आहे असं या ठिकाणी या श्लोकाच्या माध्यमातून सांगतात. सेम उल्लेख परमेश्वर परत सातव्या अध्यायामध्ये सांगतात की माझी किती वेगवेगळ्या प्रकारची प्रकृती आहे. त्यामध्ये ते असे म्हणतात की अपरेय मित स्तवन्या प्रकृती विद्धि मे पराम जीवभूत महाभावो, जीवभूत महाभावो येद धार्यत जगत. जीवभूता महाभावो, महाभावो म्हणजे हे महाभावो अर्जुना, ज्या प्रकारे तू माझी स्थूल प्रकृती जाणतोस ना, त्याच प्रकारची माझी चेतनरूपी सुद्धा प्रकृती आहे आणि ती प्रकृती सर्व प्राणी मात्राच्या हृदयामध्ये स्थित आहे. येद धार्यते जगत, येद धार्यते जगत म्हणजे या पूर्ण संपूर्ण ह्या सृष्टीनं ती माझी परा नावाची प्रकृती जी आहे ती धारण केलेली आहे. म्हणजे थोडक्यात जर आपण ह्याचं विश्लेषण जर केलं तर परमेश्वराच्या दोन प्रकारच्या प्रकृती आहेत. एक पराप्रकृती आहे, एक अपरा प्रकृती आहे. अपरा प्रकृती ती जड प्रकृती आहे, स्थूल प्रकृती. त्याच्यामध्ये आपण 8 प्रकारचे वेगवेगळे भेद असतात. त्यामध्ये आपली मन असेल, आपली बुद्धी असेल, जल, वायू, तेज, पृथ्वी, आकाश हे 8 प्रकारची अपरा प्रकृती आहे, जी बाह्यरूप प्रकृती आपण थोडक्यामध्ये म्हणू. आणि ह्याच प्रकारे ह्याच्यापेक्षा वेगळी जी प्रकृती आहे ती म्हणजे परा नावाची प्रकृती आहे. आणि या सृष्टीमधील जितके प्राणीमात्रा आहेत त्यांच्या इंद्रियासहित त्यांच्यामध्ये जी स्थित असलेला जो अंश आहे तो सनातन अंश जो आहे ती माझीच प्रकृती आहे, असं या ठिकाणी परमेश्वर गीतेमधील या दोन श्लोकाच्या मार्फत आपणाला या सृष्टी आणि सृष्टीमध्ये असलेल्या परमेश्वराचं अस्तित्व आपणाला समजून येतं. चला मग अशाच प्रकारे आपण नवीन नवीन श्लोकाच्या मार्फत या गीतेरूपी काया वाचा मनाने आपण स्वानंद साम्राज्याचा होण्याचा नक्कीच प्रयत्न करू. असाच आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन श्लोकाची माहिती घेऊ. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. धन्यवाद.